हाय नमस्कार मित्रांनो, मी konkanचा mumbaikar akki. तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आपली स्वर्गनगरी कोकणातून. तर मित्रांनो, आलो होतो गावी. मागच्या ब्लॉगमध्ये मी बोललोच की मी एकीकडे आनंद एकीकडे दुःख, म्हणजे माझ्या आजोबांना देवाज्ञा झाली होती, तर मी गावी आलो होतो त्यांच्या कार्यविधीसाठी. आणि आता कार्यविधी वगैरे झाला आहे काल, आणि भावजी पण आले होते, माझ्या सिस्टरचे मिस्टर आले होते गावी. तर ते बहीण मी आणि आता चाललो आहे आम्ही. आता क्लिअर झालो, म्हणजे ते आम्हाला सुतक असतं ते आता मोकळं झालं आहे आणि आम्ही आता चाललो आहे सानेवरती देवाच्या पाया पडायला. म्हणजे पालखी आमची सानेवरती बसली, पंचमीला उठते, म्हणजे उद्या उठणार पालखी आमची. तर काही दिवस पालखी सानेवर बसलेली असते, तर आम्ही आता सानेवर चाललो आहे आणि तिकडनं कारण भावजींना सुट्टी नाही आहे म्हणून ते मुंबईत जाणार आहेत. मग आता आम्ही चाललो आहे तिकडे, तिकडून दर्शन घेऊन इकडे फिरून येणार आहोत. तर चला, एक छोटासा ब्लॉग असणार आहे व्हिडिओमध्ये, म्हणून शेवटपर्यंत कुठे कुठे जातो आहे बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. चला तर let's go start. भाऊजी आमच्याकडे जरा पायवाट आहे म्हणून इकडनं चालत जावं लागतं खाली गावात.
करवंद.
हे बघा इकडे करवंद लागलीत. आम्ही खाली गावात जातोय ना मंदिरात, तर इकडे जाता जाता आम्हाला खूप करवंदीची झाडं वगैरे लागतात, आंब्याची झाडं, करवंदीची झाडं. हे बघा खूप सारी करवंद आहे. ही सगळी जी समोर दिसतात ते करवंदीची झाडं आहे, ही सगळी करवंदीची झाडं आहे. काही दिवसांना आलेलेत ना, हे पूर्ण करवंदी पिकून काळ्या काळ्या झालेल्या दिसतील. हे बघा, हे पूर्ण करवंदीचं झाड आहे.
आमचा shimga वगैरे इथे असतो.
हा.
तुला दाखव. तिथे असतो, इथं नाही. तिथून सांगणार गेल्यावर. हा हा. जा जा.
बघ कसली भारी आहे.
गावाला घरं बांधले मस्त मस्त, पण ते जास्त माणसं कोण राहत नाही.
तर आलोय खाली वाडीत, म्हणजे गावात आलोय खाली.
बंद.
आमची गावापासून वाडी थोडी लांब आहे, पण आता आलोय खाली. तर मित्रांनो पोचलोय सानेवरती. आमच्या इकडे सानेवरती shimga झाल्याच्या नंतर पालखी बसते. तर इकडे आमचा होम असतो, पहिला होम, दुसरा होम, आणि इकडे पालखी असते. पालखी नसते पहिल्या शिमग्याच्या दिवशी, दुसऱ्या शिमग्याच्या दिवशी. आणि इकडे आमची पालखी बसते shimga झाल्यावरती. हा काय मॅडम,
ही पालखी.
निसर्गरम्य या कोकणात, निसर्गरम्य या कोकणात, दोडवली गाव सुंदर,
दोडवली गाव सुंदर सुंदर,
तिथे पावन झाला देव हा माझा स्वयंभू नागेश्वर.
तिथे पावन झाला देव हा माझा स्वयंभू नागेश्वर.
तर मित्रांनो पोचलो आहे सानेवरती आणि इकडे आमची पालखी आहे सानेवरती. भाऊजी आहेत, मी आहे, सिस्टर आहे दोन्ही. आणि इकडे आलो आहे आता इकडनं दर्शन घेऊन पुढे मंदिरात जाणार आहोत. हे बघा भाऊजी आहेत आणि सिस्टर.
खूप छान दर्शन झालंय, व्यवस्थित.
हां, आता भाऊजी तुम्हाला सांगतील थोडं गाव आमचा कसा वाटला भाऊजी.
गाव पण सुंदर आहे, गावाकडची माणसं पण सुंदर आहेत.
अच्छा, ओके.
सगळं व्यवस्थित दर्शन झालंय. पाहुणचार पण व्यवस्थित झाला एकदम.
हां, thank you thank you. तर आता सानेवरनं मित्रांनो निघालो आहे मंदिरात, आमच्या स्वयंभू श्री नागेश्वराच्या मंदिरात. आणि मंदिर पण बघू शकता तुम्ही आमचं कसं आहे ते, पाहायला मिळेलच तुम्हाला आता पुढे. चला मंडळी, आलो आहे मंदिराकडे. हे बघा, हे आमच्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे, स्वयंभू श्री नागेश्वर मंदिर. असं आता तो काही दिवसापूर्वी महाशिवरात्री झाली आणि महाशिवरात्रीला इकडे मंदिराची म्हणजे मी आता बाहेर गेटच्या बाहेरून आलो, तिकडनं खूप सजावट केलेली असते मंदिरापर्यंत आतमध्ये, आणि खूप मोठा कार्यक्रम असतो महाशिवरात्रीला इकडे आमच्या इकडे या मंदिरात. आणि अतिशय सुंदर असं मंदिर आणि अशा वातावरणात आहे ना, इथे आलात ना की मन प्रसन्न होऊन जातं पूर्ण, म्हणजे एकदम शांत वातावरणात असं मंदिर आहे.
आतमध्ये पण बाहेर थंड वाटतं. नाही इथे बघायचं.
असं आहे आमच्या मंदिराकडचा निसर्ग आणि असं आहे आमच्या ग्रामदेवतेचं मंदिर, स्वयंभू श्री नागेश्वर मंदिर. नागेश्वर पावणाई चणकाई कालकाई असं आमचं हे मंदिर आहे.
निसर्गरम्य या कोकणात, निसर्गरम्य या कोकणात, दोडवली गाव सुंदर,
दोडवली गाव सुंदर सुंदर.
तिथे पावन झाला देव हा माझा स्वयंभू नागेश्वर.
तिथे पावन झाला देव हा माझा स्वयंभू नागेश्वर. शिवशंकराचा अवतार, शिव भोळा आहे भंडारी, आला गावाला ताराया, तोची नागेश्वर अवतारी.
देव बसून त्या राऊळी, दूर करी तो विघ्न सारी, काय वर्णू मी त्याचे गुण, त्याची किमया आहे ती न्यारी. जागृत महान देवस्थान, जागृत महान देवस्थान, माझ्या देवाचं मंदिर,
माझ्या देवाचं मंदिर मंदिर.
या मंदिराच्या भोवतालचा परिसर आहे.
तिथे पावन झाला देव हा माझा स्वयंभू नागेश्वर.
एक प्रदक्षिणा मारूया आपण मंदिराला पूर्ण, तर तुमच्या लक्षात येईल कसं आहे बघा.
तिथे पावन झाला देव हा माझा स्वयंभू नागेश्वर.
पूर्ण एक प्रदक्षिणा मारले मंदिराला.
तर मित्रांनो, आलो आहे आमच्या स्वयंभू नागेश्वराच्या मंदिरात, दर्शनसुद्धा घेऊन झालं आहे आणि आता बसलो इकडे. अतिशय खूप शांत वातावरण आहे. हे बघा इकडे बसलेत सगळे आणि खूप म्हणजे खूप शांत वातावरण, एकदम भारी, मन एकदम प्रसन्न होतं. शेवटी शिवमंदिर आहे आणि आमचं हे ग्रामदैवत आहे. आणि इकडे आता बसलो, एक थोडक्यात माहिती सांगतो, म्हणजे मला जी माहीत असलेली एक थोडक्यात सांगतो. ह्या मंदिराची माहिती सांगायला गेलं तर, म्हणजे महती सांगायला गेलं तर खूपच आहे, पण एक थोडक्यात सांगतो तुम्हाला की इकडे म्हणजे निर्मिती कशी झाली याची. की इकडे एका गुराख्याची गाय यायची इकडे ह्या साईडला, म्हणजे इकडे पहिली घरं होती गावामध्ये, तर त्यांची गाय यायची इकडे गुराख्याची. तर ती गाय इकडे या ही दगड दिसते पाठीमागे, त्या दगडावरती येऊन पाणा सोडायची, म्हणजे दूध सोडायची इकडे येऊन, घरी थांबायचीच नाही. घरातनं सुटली सकाळी की इकडे यायची आणि इकडे पानं सोडायची. आणि मग असं ते गुराख्याला कळायला लागलं की इकडेच का जाते ते. मग त्यानंतर तो तिकडून एक दिवस त्या गायच्या मागून आला आणि नंतर मग इकडे ती गाय पानं सोडत असताना त्याला समजलं की इकडे काहीतरी आहे, म्हणजे देवाचं स्थान आहे इकडे. म्हणजे म्हणजे बोलतात ना एक शिवलिंग असं का त्याला म्हणजे जाणवलं त्यातून की इकडे शंकराचं काहीतरी देवस्थान आहे किंवा काहीतरी आहे इकडे असं, की ज्यामुळे ती गाय इकडे येते पाणं सोडायला. आणि मग त्यातूनच मग स्वयंभू नागेश्वराचं हे देवस्थान इथे निर्माण झालं, म्हणजे इकडे स्थापन करण्यात आलं. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू हळूहळू ही बघा ही दोघं, म्हणजे ही दगड तुम्ही बघूनच जो हा गाभारा आहे नागेश्वराचा, स्वयंभू नागेश्वराचा जो गाभारा आहे तो बघूनच तुम्हाला असं समजेल की खरोखरच त्या काळी त्यांनी ते तसं बनवलं. तर असं त्या काळी होतं. तेवढं मला जास्त काही एवढं माहीत नाही आहे, पण काही लोकांच्या म्हणजे जुने जे लोक आहेत त्या लोकांच्या तोंडून मी ऐकलेलं आहे, मला माहिती आहे, एवढं मी तुम्हाला सांगितलं नाही. आणखी काही लोकांना याच्यात जे जाणकार लोक आहेत त्यांना याबद्दल खूप सारी माहिती आहे. नक्कीच कुणातरी मी एक दिवस नक्की विचारेन, तो ब्लॉगसुद्धा तुम्हाला मी पोस्ट करेन इकडे.
ग्रामदैवत.
आता थोडं घाईघाईमध्ये आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला तेवढं जास्त माहिती काही देऊ शकलो नाही. असं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आमचं दोडवली गाव आणि दोडवली गावामध्ये असं आमचं ग्रामदैवत स्वयंभू नागेश्वराचं मंदिर.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि आता इकडनं दर्शन घेऊन मी निघालो आहे आता घरी पुन्हा. तर.